सामान्य शेतकऱ्यांना बरेच जण त्रास देत असतात. तसेच कधी कधी निसर्ग, प्रशासन तर काही अनावश्यक कारणांमुळे शेतकऱ्याचा दोष नसताना देखील शेतकऱ्यांना त्रास होतो. अशीच एक घटना सध्या Solapur मध्ये घडलेली आहे. श्री संतकुर्मदास साखर कारखान्याचे सन दोन हजार आठ सालापासून मळी मिश्रित दूषित पाणी शेजारील पाझर तलावामध्ये सोडलं जात आहे. त्यामुळं शेजारील शेतकरी गणेश फरड यांची जमीन नापीक झाली आहे. तरी सर्व कार्यालयीन पत्रव्यवहार करून देखील राजकीय दबावापोटी कोणीही शासकीय अधिकारी सध्या लक्ष देत नाहीयेत. मला दहा तारखेपर्यंत न्याय नाही मिळाला तर मी हरित लवाद pune आणि मुंबई हायकोर्ट येथे देखील न्यायालयामध्ये दाद मागणार आहे, असं वक्तव्य या प्रकरणी गणेश फरड यांनी केलं आहे.
मी दिनेश चंद्रकांत कांबळे, राहणार लवळ, तालुका माढा, जिल्हा Solapur. मी संत कुर्मदास कारखान्याची तक्रारी अर्ज दिलेले आहेत, कमीत कमी सहा वेळा दिलेले आहेत, तरी कुठल्याही अधिकाऱ्यांनी कसलीही कारवाई केली नाही. अधिकारी पूर्णपणे मॅनेज आहेत आणि कारखानासुद्धा बेकायदेशीरच आहे. कारखान्याकडे कुठल्याही संपूर्ण परवानग्या नाही द्या, तरी पण अधिकारी तक्रार देऊनसुद्धा काही चेरीमारीसाठी ते त्यांची बाजू निपटून येत आहेत. तरी योग्य ते न्याय मागासाठी मी प सहा वेळा अर्ज देऊनसुद्धा कुठल्याही प्रशासनानं दखल घेतली नाही. मी तेवीस अधिकाऱ्याशी पत्रव्यवहार करूनसुद्धा अधिकारी ही गेंड्याच्या कातड्यावानी झालीत आणि सर्वसामान्य शेतकऱ्याचे ही तक्रारी न्याय निवाडा करण्यासाठी नाहीत. ही फक्त राजकीय पुढाऱ्यांसाठी व ठेकेदारांसाठी ही अधिकारी प्रशासन काम करत आहे. तरी मी जर ह्या पंधरा तीन आठवड्यात नाही काम प्रशासनाने व्यवस्थित दखल घेतली तर मुंबई हायकोर्टात व हरित लवासाकडे मी दाखल करणार आहे. अधिकाऱ्यांच्या विरोधात आणि कुर्मदास कारखान्याच्या विरोधात जनहित याचिका दाखल करणार आहे. तरी मला न्याय मिळावा ही विनंती.
मी गणेश सुखदेव फरड, मुक्काम पोस्ट पडसाळी, तालुका माढा, जिल्हा Solapur. सध्या मा मी दोन स साधारणतः दोन हजार चौदापासून प्रत्येक डिपार्टमेंटला तक्रारी दाखल केलेल्या आहेत, परंतु राजकीय दबावापोटी सर कारखाना चालू झाल्यापासून ते मळीचे दूषित पाणी, कारखान्याचे मळीचे दूषित पाणी पाझर तलावात सोडले जाते, सरकारी पा पाझर तलावात. त्याचं प्रदूषण माझ्या विहीर आणि बोरमध्ये सो होऊन माझ्या शेतीचं पूर्ण नुकसान झालेलं आहे, पूर्ण पूर्ण नुकसान झालेले आहे. परंतु मी प्रत्येक ठिकाणी तक्रारी देऊनसुद्धा त्याची दखल कोणीही घेतली नाही. प्रदूषण विभाग येत आहे, कारवाई केली म्हणतोय, दंड मारला म्हणतोय आणि त्याचा उपयोग मला काहीच नाही, माझ्याकडे काही नाही बरं का. कृषी अधिकारी येत आहेत, उडवाउडवी उत्तरं मिळतात. त्यांनी कारवाई करतात, अहवाल अहवाल देत नाहीत, जागेला पाहणी करून जातात, फक्त पाहणी करून जातात, त्यानंतर कुठलंही पत्र येत नाही किंवा उत्तर देत नाहीत. फक्त उडवाउडवीची उत्तरं देतात आणि ती बी त्यांच्या बाजूने देतात. सदर कारखान्यावर पाणी चेक करायला नेलं, प्र कारखान्याला बोलवून त्याचे प्रतिनिधी बोलवून स्थानिक ठिकाणी पंचनामा केला प्रदूषण विभागाने आणि सगळ्यांच्या सह्या घेतल्या, त्याची प्रत मला दिली, परंतु पाणी चेक करायला नेलेली त्याची प्रत मला मिळाली नाही. मी लोकायुक्ताकडे गे पाठवलं, लोकायुक्ताकडून मला त्यांची प्रत मिळाली, तर त्यात रिपोर्ट जो आहे तो पूर्ण करप्शन केलेला आहे. तर सदर कारखान्याची दिशा शेतकऱ्यांची दिशाभूल केली जाते आणि कारखान्या बाजूने सरळ सरळ रिपोर्ट दिला थातूरमुतूर. तर हे जर पंधरा दिवसाच्या आत नाही झालं, आम्हाला न्याय नाही मिळाला, तर आम्ही हरित लवादाकडे किंवा हायकोर्टाकडे जनहित याचिका दाखल करतोय.
आणि प्रदूषण विभागाने तारीख
आणि आणि प्रदूषण विभाग फक्त तारखा देत आहे
तारीख वीस
आणि वीस विष विषय म्हणजे पंधरा दिवसाच्या आत आम्ही त्या पंधरा लाखाचा दंड मारला आहे आणि त्याचं पंधरा दिवसाच्या आत त्याच्याकडून आम्ही अहवाल मागवला आहे, असं प्रत्येक वेळा उत्तरं दिली ती, त्या त्याला ताकीद दिली, त्याला ताकीद दिली, पण ताकीद देऊन काही फायदा झालेला नाही. प्रत्येक वर्षी पाणी सोडलं जात आहे
वीस बारा दोन हजार चोवीस तारीख यायची, तरी पण प- महाराष्ट्र प्रदूषण विभागानं अहवाल दिलाय की पाहणी करून आम्ही दिलाय.
आणि अहवाल दिलाय.
म्हणजे वीस बारा दोन हजार चोवीस तारीख यायची, तरी पण अधिकारी म्हणतात की आम्ही त्या वेळेला पाहणी करून वरिष्ठ अधिकाऱ्याकडे अहवाल दिलाय.
पंचवीस नऊलाच आम्हाला पत्र येते, नऊ तारखेला त्यांनी पत्र पाठवत आहेत आणि वीस बाराची तारीख देत आहेत त्यावर. म्हणजे नेमकं चाललंय काय?
म्हणजे अधिकारी किती हुशार आहेत ह्याच्यावरनं कळतंय. त्यामुळं शासनाचा ढोबळ कारभार आहे, अधिकाऱ्यांचा ढोबळ कारभार, यांच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे प्रशासनावर आणि कारखान्यावर. पाणी भयंकर दूषित व्हायला लागले आणि विहिरीचे आणि वरिष्ठ अधिकारी म्हणतात इकडं जातंय का आणि तिकडे जातंय का, पाणी तपासायला काय ते खालचं तपासतात का ते स्वतः पाणी, आणि पाणी चांगलं आहे हे आहे ते म्हणते. ते तर अधिकाऱ्यांना माझं सांगणं आहे की तुम्हाला एक एक जी आर भरून देतो ह्या तळ्यातला, तुम्ही प्यावं, पोच करायचे नियोजन आम्ही करतो आमच्या पदर पैशानं, पण तुम्ही ह्या तळ्यातलं पाणी चांगलं आहे म्हणून सांगताय, तर त्या पद्धतीनं तुम्ही आम्ही सुद्धा तुम्हाला एक जी आर पोचवतो रोज, तुम्ही त्यातलं पाणी प्यावं या अपेक्षा आहे माझी.
ते मुद्दा राहिला आहे.
केला सर. मी तक्रारदार गणेश सुखदेव फरड यांचा मुलगा सूरज गणेश फरड. हे पाझर तलाव आहे, हा श्री कुर्मदास सहकारी साखर कारखाना आहे. त्यांनी हा दोन हजार साली कारखाना स्थापन होऊन दोन हजार आठ सालापासून सदर का उद्योगाचे पाणी मळी मिश्रित पाणी बाहेर सोडलेलं आहे.
आणि याच्याकडे आपण प्रदूषण विभागाकडे तक्रार केलेली आहे, लोकायुक्ताकडे तारीख देतात. प्रदूषण विभागानं पूर्ण रिपोर्ट करप्शन केलेला आहे, कारवाई केले म्हणतात, पण आम्हाला काय अजून प्र म्हणजे आम्हाला कुठलाच अर्ज दिलेला नाही. जर आम्हाला दहा तारखेपर्यंत जर न्याय नाही भेटला किंवा आमची नुकसान भरपाई नाही भेटली तर आम्ही आमरण उपोषण करणार आहे आणि हायकोर्टात पण दा दाद मागणार आहे न्यायासाठी आणि हरित लवासाकडे हे प्रकरण अ, देणार आहे. तर याची पूर्णपणे नोंद घ्यावी त्यांनी प्रदूषण विभागानं किंवा शास शास अ, शासकीय कर्मचाऱ्यांनी ज्यांना मी पत्रव्यवहार केला त्यांनी अ, यांनी दखल घ्यावी आणि यांच्यापासून माझ्या व माझ्या फॅमिलीला पूर्णपणे धोका आहे.
जे कोणी अधिकारी आहेत त्यांच्यापासून माझ्या जीविताला धोका.
काही जरी क- झालं कमी जास्त तर पूर्णपणे कारखान्याचं संचालक मंडळ, पदाधिकारी यांना धरण्यात यावं.